आम्हाला नाही.
खोटा MLC दाखल करणाऱ्या अधिकाऱ्याचा
निषेध असो.
कॉन्ट्रॅक्टराचा बी असू द्या, अधिकारी बी त्यांच्यामध्ये मिक्स मिक्स.
कचरा व्यवस्थापनमध्ये वॉटरग्रेस ही कंपनी सोलापूर महानगरपालिका येथे कचऱ्याचे टेंडर घेण्यात आलेले आहे 2024मध्ये. त्या पद्धतीने आम्ही घनकचऱ्याच्या टेंडरचे सह मक्तेदार म्हणून आम्ही त्यांचे काम पाहत आहे. त्या ह्याच्या अनुषंगाने सदरचे गुरुसिद्धप्पा हिरेमठ हा आमच्याकडे RC कॉम्पॅक्टर ड्रायव्हर म्हणून काम करत आहे व त्याला त्याच्या सेकंड शिफ्टमध्ये काम चालू असताना तो पलीकडे HSR टाकी रॅम्प येथे ट्रान्सपोर्टेशन येथे तो तिथे रॅम्पवर त्याचे बाईक घेऊन गाडी तो स्वतः धुवत असताना त्याला करंट लागून त्याच्या जागीच मृत्यू पडलेला आहे. सदरच्या आमच्या कंपनीकडून त्याला 2 लाख रुपये आम्ही सध्या परिस्थितीत घोषित केलेले आहे आमच्या त्यांच्या परिवाराकडे. अजून त्यांच्यात बाबा मिस्त्री व त्यांनी आम्ही बसून काय त्याच्यात अजून मार्ग चांगला निघेल त्या पद्धतीने आम्ही त्या कंपनीमार्फत त्यांना सहकार्य करून त्यांना न्याय मिळवण्याचा माझी ही इच्छा आहे व मी करून देईन, ही माझी शाश्वती गवाह आहे.
सर, इन्शुरन्स वगैरे काढलं होतं का सर?
हा, इन्शुरन्स वगैरे त्याच्या काढलेलं आहे. ESI आणि PF त्या माध्यमातून 2, 2.5, 3 लाख जेवढे मिळतील त्याच्या आम्ही पाठपुरावा करून त्याचे ते पण आम्ही सहकार्य करून त्याला आम्ही त्यांच्या परिवाराला न्याय मिळवून देऊ.
सर, ग्रुप इन्शुरन्स काढण्यात आलं होतं का?
ग्रुप इन्शुरन्स हे आपल्या ह्याच्यामध्ये नाही आहे, म्हणजे आपल्या आपल्या महापालिकेच्या नियमामध्ये नाही आहे.
वारंवार
ESI आहे. ESI हे फक्त त्यांच्या दवाखान्यासाठी आणि परिवारासाठी आहे. ग्रुप इन्शुरन्स आम्ही काढले नाही. जर आता यांची मागणी आहे ग्रुप इन्शुरन्स काढा म्हणून सकाळच्या ह्याच्यामध्ये, ठीक आहे, ते पण आम्ही इन्शुरन्स 3 दिवसात त्यांना काढून देऊ. सगळ्यांना, जे आमचे कर्मचारी 600 आहेत त्यांना सगळ्यांना आम्ही इन्शुरन्स काढून देऊ.